नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे आकाशला नम्रता खूपच जास्त आवडत असते आणि नम्रताने जरी आकाशच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नसलं तरीसुद्धा नम्रताच्या मनामध्ये सुद्धा आकाशबद्दल किती प्रेम आहे ते आपण सगळ्यांनीच बघितलंय. पण ही गोष्ट प्रेक्षकांनो वल्लरीला मान्य नाही आहे आणि त्यामुळे इथे वल्लरी आकाशला नम्रतापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असते. कारण इथे वल्लरीला नम्रता आणि ईश्वरी या दोघीजणी अजिबात आवडत नसतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नम्रता आणि ईश्वरी या सुप्रियाच्या मुली असल्यामुळे इथे वल्लरी त्यांच्यापासून दूर राहणं पसंत करत असते. जर सुप्रियाने मला एकदा तरी बघितलं तरीसुद्धा सतरा वर्षांपूर्वीचा खुलासा होईल आणि इथे अर्णव आणि अंजली यांच्यासमोर माझं सत्य येईल. त्यांच्या आई-वडिलांच्या जाण्यामागे दुसरी तिसरी व्यक्ती कुणी नसून मीच होते हे सुद्धा अर्णवला समजेल आणि तेव्हा अर्णव माझी हयगय करणार नाही आणि मला घरातून एका मिनिटामध्ये बाहेर काढेल हे आता वल्लरीला बरोबर समजलेलं असतं आणि म्हणूनच वल्लरीला नम्रताचं आणि आकाशचं बोलणं काही आवडत नसतं. पण प्रेक्षकांनो, इथे आता आकाशला कळत असतं की वल्लरी त्याला नम्रताजवळ बोलू देत नाही आहे. त्यामुळे इथे नम्रतालासुद्धा वल्लरीने धमकी दिलेली असते की काही झालं तरीसुद्धा आकाशपासून लांब राहायचं, माझ्या मुलाबरोबर जास्त बोलायचं नाही, त्याने तुला फोन केला तरीसुद्धा तू फोन उचलायचा नाही आणि जर तू माझं बोलणं ऐकलं नाहीस ना तर तुझ्या बहिणीला मी माझ्या घरामध्ये सुखाने राहू देणार नाही. आता ती सुखाने जी काही संसार करते ना, जर तू माझ्या मुलाबरोबर बोलणं बंद केलं नाहीस तर मात्र मी तुझ्या बहिणीला सुखाने जगू देणार नाही, अशी धमकी वल्लरीने इथे नम्रताला दिलेली असते. त्यामुळे नम्रता इथे आता आकाशला थोडंफार इग्नोर करत असते, त्याचे फोन वगैरे ती उचलत नसते आणि या गोष्टीचा त्रास आकाशला भयंकर झालेला असतो. त्यामुळे त्याने इथे नम्रताला एका कॅफेमध्ये भेटायला बोलवलेलं असतं आणि ते सुद्धा अर्जंटली तिला मेसेज केलेला असतो की तू जर भेटायला नाही आलीस तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, मला शेवटचं तुला एकदा तरी भेटायचं आहे, असं आकाशने नम्रताला सांगितल्यानंतर ते दोघेजणं एका कॅफेमध्ये भेटलेले असतात. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघेजणं त्याच कॅफेच्या बाजूने जात असतात आणि तेव्हा अर्णव ईश्वरीचं लक्ष जातं तर गाडीच्या बाजूला आकाश आणि नम्रता दोघेजणं उभे असतात आणि ते दोघेजणं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात.
तेव्हा त्या दोघांना असं एकत्र बघून अर्णव ईश्वरीच्या समोर त्यांच्या नात्याचा खुलासा हा झालेला असतो. त्यांना कळलेलं असतं की इथे नम्रता आणि आकाश हे दोघेजण एकमेकांच्या प्रेमात आहेत. या नात्याचा खुलासा त्यांच्यासमोर झाल्यानंतर अर्णव ईश्वरीला तर आनंदच होतो, पण प्रेक्षकांनो ही गोष्ट वल्लरीला अजिबात मान्य नसते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता अंजलीने राकेशचा फोन उचललेला असतो. तेव्हा त्या गुंड माणसाचा फोन अंजलीने उचलल्यानंतर इथे राकेशच्या खूप मोठ्या सत्याचा उलगडा अंजलीसमोर झालेला असतो आणि त्यामुळे इथे आता राकेशचा खरा चेहरा तिच्या समोर आलेला असतो. तर प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो आपण बघितलं इथे आता अर्णव ईश्वरी दोघेजण एकमेकांबरोबर छान वेळ घालवत असतात. इथे अर्णवने ईश्वरीला सरप्राईज दिलेलं असतं. अर्णव ईश्वरीला खूप मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला घेऊन जाणार असतो, पण ईश्वरीला तर ठेल्यावरचा चायनीज खायचा असतो. तेव्हा अर्णव म्हणतो की तिथे ठेल्यावरचा चायनीज तू कसा काय खाऊ शकतेस, तिथे हायजीन मेंटेन केलं जात नाही, रस्त्याच्या बाजूने गाड्या जात असतात, सगळे धूळ त्या चायनीजवरती उडत असते आणि तिथे उभं राहून आपण खायचं का? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला नाही माहिती हॉटेलमध्ये कसं जेवण बनवतात ते काही तुम्ही जाऊन बघता का? तरीसुद्धा खाताच ना तिथे जाऊन. आणि इथे ईश्वरी म्हणत असते की ठेल्यावरती जो बनवला जातो ना चायनीज, त्या चायनीजची चव तुम्हाला त्या चायनाच्या चायनीजवाल्याच्या हातालासुद्धा येणार नाही, इतकी चव आपल्या इथल्या चायनीजवाल्यांकडे असते, कळतंय का तुम्हाला? तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो, मी सिंदोर मी तुला ट्रीट देणार आहे ना, मी तुला सरप्राईज देणार आहे, तर मी हॉटेलमध्येच आपल्यासाठी एक छान असं टेबल बुक करतो आणि आपण तिथेच जाणार आहोत, ते सुद्धा फाईव्ह स्टारमध्ये, कळलं तुला? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी तुमचीच मनमानी असते ना, मग चला तिथे जाऊया, माझी काही हरकत नाही आहे. तेव्हा इथे राकेश आणि त्याचबरोबर लावण्या या दोघांना वाटतं की आता फाईव्ह स्टारमध्ये जाणार आहेत तर फाईव्ह स्टारमध्ये मी सगळी छान तयारी करून ठेवते. आणि इथे लावण्याने ती जबाबदारी स्वतःवरती घेतलेली असते की मी तुमच्या दोघांसाठी तिथे हॉटेलमध्ये बोलून ठेवते आणि छान ईश्वरीसाठी सरप्राईज तयार करते. मी तुझ्याबरोबर चुकीचं वागले ए आर आणि मला माझी चूक सुधारायची आहे, मला तुझ्यासाठी आणि ईश्वरीसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आणि जर ते तू मला करू दिलंस तर तू मला माफ केलंस असं मला वाटेल. तेव्हा अर्णवला वाटतं की लावण्याला आता वाईट वाटतंय आणि म्हणून तिला माझ्यासाठी आणि ईश्वरीसाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून अर्णव म्हणतो की ठीक आहे, तुला मी परवानगी देतो, हॉटेलमध्ये आमच्यासाठी एक टेबल बुक करायला सांग आणि ईश्वरीला स्पेशल फील व्हायला हवं म्हणून काहीतरी छान तिथे तयारी करून ठेवायला सांग.
तेव्हा इथे ईश्वरीला चांगलं वाटण्यासाठी इथे अर्णव इतकी मेहनत घेतोय ते लावण्याला आवडत नाही. आणि लावण्या म्हणते की तू फाईव्ह स्टारमध्ये तिला घेऊन जाणार आहेस ना, आता बघ मी तिथे कशी तयारी करते ते. नाही तिथे जाऊन ईश्वरीची वाट लागली ना आणि तुझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये भांडण झालं ना तर नाव नाही सांगणार लावण्या म्हणून. तर इथे राकेश आणि लावण्याने ठरवलेलं असतं की आपण तिथे काही तयारी करून ठेवायला सांगायचीच नाही, ह्या दोघांना जाऊन परत येऊ दे, त्यांची ट्रीट खराब झाली पाहिजे असं आता लावण्या आणि राकेश या दोघांनी मिळून ठरवलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव म्हणतो, मी सिंदोर आपण एक काम करूया ना, आपण माझी गाडी घेऊन नाही जायचं, आज आपण तुझ्या स्कूटीवरती जाऊया, तुझी काही हरकत नसेल तर. तेव्हा ईश्वरी म्हणते ठीक आहे. आणि ईश्वरी आपली स्कूटी घेते आणि तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव आता फाईव्ह स्टारमध्ये न जाता एका ठेल्यावरती गाडी थांबवतो आणि तिथे ईश्वरीला तिच्या आवडीचं चायनीज देतो. तेव्हा इथे चायनीज सूप आणि चायनीज हे सगळं काही दोघांनी छान पद्धतीने खाल्लेलं असतं. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी अर्णव दोघेजण एकमेकांबरोबर वेळ घालवत असतात, त्यांची ट्रीट त्यांनी एन्जॉय केलेली असते. त्यानंतर अर्णव ईश्वरी घरी येतात. त्यांना इतकं हॅपी बघून लावण्या आणि राकेश दोघेजण तोंडावरती पडलेले असतात. तर एका बाजूला इथे वल्लरीने आकाशला सांगितलेलं असतं की त्या नम्रताजवळ बोलायचं नाही, तरीसुद्धा आकाश बोलत असतो. मग वल्लरी काय करते, नम्रताला फोन करून धमकी देते की आकाशबरोबर बोलायचं नाही. आणि म्हणून इथे आकाश नम्रताला फोन जेव्हा करतो तेव्हा नम्रता पूर्णपणे त्याला इग्नोर करते, कारण नम्रताला आपल्या बहिणीचा संसार सुखाचा करायचा असतो आणि ते म्हणजे ईश्वरीचा. ईश्वरीचा संसार सुखाचा व्हायला हवाय म्हणून इथे आता नम्रता आकाशला इग्नोर करते. पण या गोष्टीचा आकाशला इतका त्रास होतो की तो नम्रताला मेसेज करतो, मला तुला आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे, तू कॅफेमध्ये यायचं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता नम्रता एका कॅफेमध्ये त्याला भेटायला आलेली असते, कारण आकाश म्हणतो शेवटचं तरी भेटायला ये आणि जे काही आहे ते माझ्याशी बोल. म्हणून इथे नम्रता आकाशला भेटायला येणार असते. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो अर्णव आणि ईश्वरी दोघेजण ऑफिसमधून आता यायला निघालेले असतात. तेव्हा ईश्वरीसुद्धा अर्णवबरोबर असते. ते दोघेजण ऑफिसमधून येत असताना इथे आकाश नम्रताला भेटायला गेलेला असतो. नम्रता कॅफेमध्ये जाते पण तिथे जास्त वेळ ती बसत नाही. ती म्हणते की मला आता निघायला हवं. तेव्हा आकाश तिच्याबरोबर बोलतच बाहेर येतो आणि तिला म्हणत असतो की तुझ्या अशा वागण्याचं नेमकं कारण काय आहे ते मला कळू दे. तू माझा फोन का उचलत नाही आहेस, माझ्याशी बोलत का नाही आहेस? काही दिवसांपूर्वी मी तुला प्रपोज केलं होतं आणि तुझ्या उत्तराची वाट बघत होतो. तू माझ्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मला अजूनपर्यंत दिलेलं नाही आहेस, म्हणजे नक्की तुझ्या मनात चाललंय तरी काय हे मला कळायला नको का? माझी चूक काय आहे? मी कुठे चुकलोय का? माझ्या बोलण्यातून तुला एखादा वाईट तरी शब्द आलाय का? किंवा मी कधी मिसबिहेव केले म्हणून तू अशी वागतेस? त्याचं मला उत्तर हवं आहे. तुझं उत्तर काहीही असू दे, पण निदान आपली मैत्री तरी आहे ना? मग त्यासाठी मला सांग की नक्की असं काय घडलंय म्हणून तू माझा फोन उचलत नाही आहेस. तेव्हा इथे नम्रता म्हणते, आकाश सर, तुम्ही ज्याचा विचार करताय ती गोष्ट होईल असं मला वाटत नाही, कारण तुमच्या आईला मी अजिबात आवडत नाही, इशूसुद्धा आवडत नाही आणि त्यांनी स्वतःहून मला सांगितलं आहे की तुमचा फोन उचलायचा नाही, तुमच्यापासून लांब राहायचं आणि तरीसुद्धा ही चूक मी केली तर माझ्या बहिणीला त्या घरामध्ये त्रास होईल, असं इकडे आता नम्रताने आकाशला सांगितलेलं असतं. तेव्हा आकाश म्हणतो, माझ्या आईने तुला सांगितलं आणि लगेच तू तिचं ऐकलंसुद्धा. मग एवढ्या दिवस मी तुला जो प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर तुझ्याकडे मागतोय ते उत्तर तू मला का दिलं नाहीस? तू माझं का ऐकलं नाहीस? म्हणजे माझी आई जे तुला वाईट सांगते ते तू लगेच तिचं बोलणं ऐकलंस आणि माझं बोलणं नाही ऐकलंस. हे बघ, आमच्या घरामध्ये ईश्वरी दादासाठी काय आहे हे तुला बरोबर माहिती असेल. त्या घरामध्ये आई कधीही ईश्वरीला त्रास देऊ शकत नाही, कारण तिचा नवरा कोण आहे ते तुला माहिती असेलच ना. त्यामुळे इथे आईने तुला माझ्यापासून दूर ठेवण्यासाठी तुला घाबरवलं आणि तू घाबरलीस. माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस. मला तुझ्यापासून लांब राहायला कुणीही काही सांगितलं तरीसुद्धा मी ऐकणार नाही, कारण माझं प्रेम आहे आणि ते खरं आहे. त्यामुळे आता तू ठरव तुला काय करायचं आहे ते. तू जर मला नकार दिलास तर मी कधीच कुठल्याही मुलीला पुन्हा बघणारसुद्धा नाही आणि लग्न तर मी करणारच नाही, पण यापुढे मी तुलासुद्धा कधीच फोन करणार नाही. तू माझ्याशिवाय राहू शकतेस ना? तुझ्या आता प्रश्नाचं उत्तर मला मिळाले, त्यामुळे मी पुन्हा तुला कधी फोन करणार नाही आणि तुला भेटायलासुद्धा येणार नाही. तेव्हा इथे माझी काळजी तू करू नकोस असं आकाशने नम्रताला सांगितलेलं असतं. तेव्हा नम्रता म्हणते, असं नाही आहे आकाश सर, माझंही तुमच्यावरती प्रेम आहे. माझीसुद्धा मी स्वप्न रंगवली होती, पण मला माझ्या बहिणीचा संसार मोडायचा नाही आहे. तिला झालेला त्रास मला आवडणार नाही. तेव्हा इथे आकाश म्हणतो, त्याची काळजी तू का करतेस? अगं आपल्याबरोबर माझे डॅड आहेत, त्याचबरोबर अर्णवदादा आहे, ताई आहे आणि तू फक्त माझ्या आईला घाबरून जर माघार घेत असशील तर मला तुझं हे वागणं पटत नाही. तेव्हा इथे आता आकाश म्हणतो, मी तुला शेवटचं विचारतोय, तू आईला घाबरून नाही म्हणणार असशील तर मला ते आवडणार नाही. दुसरं काही कारण आहे का? नम्रता म्हणते, नाही, दुसरं काही कारण नाही आहे. तेव्हा आकाश म्हणतो, आता शेवटचं विचारतोय, तू माझ्याशी लग्न करशील का नम्रता? आणि तू आईला घाबरू नकोस, मी तिला समजावेन. तेव्हा इथे नम्रता म्हणते, हो करेन. तुम्ही रितसरपणे मला इथे मागणी घालायची, माझ्या आईवडिलांकडे माझा हात मागायचा, मी तुमच्याबरोबर लग्न करायला तयार आहे.
तेव्हा इथे आकाश म्हणतो ठीक आहे. आणि शेवटीला इथे नम्रताने होकार दिल्यामुळे आकाशला खूप आनंद होतो आणि ते दोघेजण एकमेकांना अशी मिठी मारतात. आणि तेवढ्यातच अर्णव ईश्वरी तिथून जात असताना अर्णव आकाशला बघतो आणि गाडी थांबवतो. तेव्हा अर्णव ईश्वरी दोघेजणं गाडीतून बघत असतात, तर इथे आकाश नम्रता एकमेकांना मिठी मारत असतात. तेव्हा इथे दोघे एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. तेव्हा त्यांना कळलेलं असतं की काहीतरी गडबड नक्की आहे. त्यांच्या नात्याचा खुलासा इथे आता अर्णव ईश्वरी यांच्यासमोर झालेला असतो आणि त्यासाठी अर्णवला ईश्वरीला काहीही प्रॉब्लेम नसतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी थोडीशी वल्लरीला घाबरते, पण अर्णव तिला रिलॅक्स करतो आणि म्हणतो मामीला काय सांगायचं ते मी बघेन. आणि प्रेक्षकांनो, इथे राकेश आता रूममध्ये नसतो. तो इथे बाथरूममध्ये असताना त्याचा फोन वाजत असतो, म्हणून अंजली फोन उचलते. तर त्या गुंड माणसाचा फोन आलेला असतो आणि इथे राकेशला धमकी दिली जात असते, काय रे ये, कधी पैसे परत करशील? मुद्दल आणि व्याज परत करणार आहेस ना? जर ह्या वेळेला पैसे नाही the less ना तर तुझ्या घरी येऊन आहे ना तमाशा करेन ना आणि तुझ्या बायकोकडून पैसे मागेन. प्रत्येक वेळेला आमच्याकडून व्याजाने पैसे घेत असतोस आणि परत देत नाहीस. इथे तुला दारू प्यायला, मजा मारायला पैसे हवे असतात, मग परत द्यायला काय होतं रे तुम्हाला? तेव्हा इथे अंजलीने त्यांचं सगळं बोलणं ऐकून घेतलेलं असतं आणि अंजली म्हणते, कोण बोलताय तुम्ही? तेव्हा ती गुंड माणसं म्हणतात की कोण बोलतोय म्हणजे आमच्याकडून तुझ्या नवऱ्याने राकेशने पैसे घेतलेत. तेव्हा अंजली म्हणते, कुणाबद्दल बोलताय तुम्ही? माझा नवरा का तुमच्याकडून पैसे घेईल? तो स्वतः पैसे कमावतो. तेव्हा ते गुंड म्हणतात, हो का? तुझ्या नवऱ्याला विचार ना, त्या राकेश निकमला, त्याने आमच्याकडून पैसे घेतलेत की नाही. तेव्हा अंजली म्हणते, पण माझ्या नवऱ्याचं नाव राकेश निकम नाहीच आहे, माझ्या नवऱ्याचं नाव राजेश भोसले आहे. तेव्हा ते गुंड म्हणतात, हो का? पण त्याचा तर नंबर हाच आहे, आम्ही ह्याच नंबरवरती त्याच्याबरोबर बोलत असतो. तुला त्याने राजेश भोसले नाव सांगितलं असेल, पण त्याचं नाव राकेश निकमच आहे. आणि तसंही त्याला टोप्या लावायची सवय आहेच ना, त्यातली एक टोपी तुला लावली असेल. तेव्हा प्रेक्षकांनो, गुंडांकडून आता अंजलीला राकेशबद्दलचं खूप मोठं सत्य समजलेलं असतं की इथे राकेश सगळीकडे त्याचं नाव राजेश भोसले नाही तर राकेश निकम सांगत असतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. पहिल्यांदा तिने राकेशबद्दल असं काहीतरी ऐकलेलं असतं. ती म्हणते, दादा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हा माझ्या नवऱ्याचा नंबर आहे. तेव्हा ते गुंड म्हणतात, विचार तुझ्या नवऱ्याला, त्याने आमच्याकडून पैसे घेतलेत की नाही ते, आणि आम्हाला त्याने वचन दिले की व्याज आणि मुद्दल सगळे एकदाच देणार म्हणून त्याला थोडासा वेळ हवा आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या मेवण्याकडून पैसे काढता येत नाही आहेत ना त्याला ह्या वेळेला, म्हणून त्याची अडचण झाली असं सुद्धा सांगितलं जातं. तेव्हा इथे अंजलीला खात्रीच पडते की मेवणा म्हणजे अर्णव आहे. याचा अर्थ गुंड बोलतायत ते खरं आहे हे आता अंजलीला समजलेलं असतं.